हे बघा पाहुणं, हे दिसते का सगळं हरभर वगैरे, हे आपलं आहे बघा.
हं, हं.
हा, हे दिसतंय ते पूर्ण
असं आहे का? मग पाणी गिनी काय खाली तुकड्यामध्ये का?
पाणी आहे ना खाली तुकड्यामध्ये, खाली 3 एकर जमीन आहे, तर 3 एकरमध्ये बोर वगैरे घेतलेला आहे आपण.
हां, असं आहे का?
काय ऊसाचं काय यंदा केलं नाही.
ऊस काही? हां, इथं मग हे हरभरा आणि कापूस यायचं आहे का?
हा हो. आणि नाही, कापूस आहे, हे पण आहे हरभरा.
हं, हं.
आणि मी काय म्हणतो, 11 एकर, वरच्या तुकड्यात 5 एकर आहे, खालच्या तुकड्यात 3 एकर आहे, आणि आता काय घेतलेली म्हणजे टोटल म्हणून 11 एकर आहे.
सगळी किती जमीन आहे? 11 एकर आहे का? हां हां, असं आहे का?
आणि 11 एकरमध्ये दोघं जण आहेत.
हां, आणि ती हिरे काय ती पलीकडे तिथं आहे तर दिसते, असं आहे का?
सुरुवात केली ती, सुरुवात केली.
हं.
आणि काय बघा, मुलगा आपला शिकलेला आहे बघा.
हां, किती?
मुलगा ते BSc काहीतरी, मला काही कळत नाही, पण BSc काहीतरी म्हणते बाबा असं.
हं, हां,
मग ते BScचा कोर्स कोणता असेल मला सांगता येणार नाही. तर मला एक मुद्दा असा म्हणायचा की तुमची मुलगी शिकले की नाही काही?
हा, शिकलेली.
शिकलेली.
हां,
अण्णा, आपल्या मामाचं लग्न जमवायचंय.
हा हो
मग पण लग्न करायचं असलं का पोरगी चांगली पाहिजे हा?
हो, चांगली कशी
अशी ब्युटिफुल.
ब्युटिफुल बघा.
आपल्या शेतकऱ्याच नवरे बघायचं आहे, आपल्या काय सर्विसाला बघायचं नाही, काही नाही.
हो
नोकरदाराची नोकरी होण्यापेक्षा शेतकऱ्याची मालकी झालेली परवडते, पण आपल्याला शेतकऱ्याला द्यायची, आपल्या सर्विसवाल्याला द्यायची नाही, काही नाही.
हो, त्या तुमचे विचार तुमचे चांगले दिसायले मला,
हां, हे सर्विसवाले सगळे पिणारे खाणारे, हे तर तरी रोज सकाळी उठले शेतामध्ये कामं करतात.
अगदी बरोबर.
हे असं काही आपल्याला हे नाही. जमीन आहे ह्याच्यापेक्षा 2 एकर कमी असेल चालेल.
बरं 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 बरं.
आता मुलं किती? एक एक दोन आहेत?
मला मुलं 2 आहेत.
दोन आहेत का?
हो, मुलं 2 आहेत बघा.
हम्म,
काय पण एक शिकत आहे आणि एक दुसरं बी शिकवतोय.
हम्म, हम्म, हम्म.
त्याचं लग्न मला पहिलं करायचं आहे, कारण कसं की आता हे प्रपंच वाढलेला आहे, मोठा झालेला आहे. बरं, तुम्ही काय करा, नवरदेव बघायला चला.
बरं.
तुम्ही तर म्हणतात ना मुलगी थांबली कुठं, इथंच आहे रोडवर थांबली.
हम्म. हो, मुलगी मैत्रीण आहे.
कोण कोण आहे? बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे ना.
हो.
मग काय करा, आणा घरी लगेच, मग घरी घेऊन यायचं लगेच बिंदास.
हम्म, हम्म, बरं बरं बरं, ठीक आहे.
काय म्हणजे समोरासमोर बघते लगेच एक.
हो, तुमचं ते बघते ना. हो, ठीक आहे, ठीक आहे, जमते.
हा चला चला जाऊ.
हो.
बोला ना अण्णा.
हे पाहुण्याचं जमीन आहे, ते तिकडे कापूस आहे.
हां. अच्छा.
हां, ते तिकडे पलीकडे ऊस आहे का?
हम्म, हम्म.
टोटल 11 एकर जमीन आहे त्यांना.
बर.
हो, मग त्यांना दोन मुलं आहेत.
हां हां.
हं. जमीन चांगली आहे, आपल्या जमिनीपेक्षा चांगली जमीन आहे.
पण अण्णा, तुम्ही मला इकडे कशाला आणलंय पण नेमकं?
इथं आपल्या पाहुण्याचं घर आहे, त्यांच्याकडे मुलगा आहे. चला मग जाता आपण हे पाहुणे शेतकरी बघून जाऊ. हं?
पण अण्णा, तुम्ही मला आणलंय नेमकं कशाला बरं?
हे आपल्याला आपले पाहुणेच नाही तर मला आहे ह्यांच्याकडे मुलगा, मग तुझ्यासाठी बघावा. हां हां
इथं शेतात शेतकरी मुलगा.
हां, काय झालं? शेतकरी शेतकरी उलट चांगला आहे.
अण्णा, मला सर्व्हिसवाला मुलगा पाहिजे होता.
सर्विसवाले काय खरे एक तर पिणारे खाणारे हे लोक बरोबर नाही झाले सर्विसवाले. हां, हे आपलं शेतकरी चांगला आहे. हां, जमीन चांगली आहे, आपल्या जमिनीपेक्षा चांगली आहे. आता आपल्याला नाही का किती जमीन, किती माल निघते आपल्याला. हां, हं? सगळं जमीन चांगली आहे ना.
पण अण्णा मला सर्व्हिसवालाच मुलगा पाहिजे होता. पण
अरे काय काळी जमीन, काळी जर जमीन ही. हां, शेतकरी कधीच ऐकणार नाही नोकरदाराला. हां, ते नोकरदाराचं काय खरं नाही. कवा जे बघ महिना व्हायच्या अगोदर डबे रिकामे असते, तर शेतकऱ्याच्या घरामध्ये कधी बी माल भरपूर असतंय. हां
बरं अण्णा ठीक आहे, तुम्ही म्हणता ना तसं, पण माझी इच्छा होती की माझ्या मैत्रीण वगैरे मला सर्व्हिसवालाच पाहिजे होता.
बाई, सर काय खरे, मी तुझं चांगलंच करणार ना. हां, मला जे आवडते ते मी माझ्या विचाराने हे करतो बघ. मी काय तुझं ऑर्डर करणार आहे का?
बरोबर आहे ना?
हां, मला सर्विसवाला पटतच नाही. बाई, आपण काय करू, जाता तेवढं नवरदेव बघू.
हम्म.
हां, तुला पास जर पाडला तर ठीक आहे, पण हे कसं आहे, जमीन बी चांगली, हे सगळं चांगलं आहे, व्यवस्थित आहे, पण आपलं जुन्नर नातं आहे. हां, सगळे खानदानी माणसं आहेत, बरं हे सगळे वारकरी माणसं आहेत, पेणार खाणार नाहीत काय नाहीत, ह्याच्यामुळं माझी तळमळ आहे बघ.
बरं चालतंय ना अण्णा.
हां हां,
अण्णा माझ्या मैत्रिणीला पण बोलवते ना, म्हणजे ती पण बघन.
बरं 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 ठीक आहे. हो, हे कर मग, हाका मार तिला.
काजल कुठं बसली? आली आली आली.
बरं बरं बोलू.
हा अण्णा, आता मुलगा जर बघायचं म्हणताय तुम्ही, पण माझ्या मैत्रिणीला जर आवडला तर मग मला आवड.
हां, नाही नाही, पण कसं आहे आता, तुला लग्न करायचं, तुझ्या मैत्रिणीला नाही करायचं ना.
नाही बरोबर आहे तुमचं, पण आम्ही कसं एका ताटामध्ये, तुम्हाला तर माहिती आहे ना लहानपणापासून आम्ही सोबत आहे.
हां, ते मस्त खरं आहे. तुला वाटतं तुझ्या मैत्रिणीला पास, पण तुला नांदायचं, मैत्रिणीला नांदायचं.
नाही बरोबर आहे तरी तुमचं.
हां बरं बाई, तुझ्या मनासारखं तू मध्ये ना त्या मैत्रिणीच्या, मग ठीक आहे.
हो
चल बाबा, आपण बघून ते येऊ मग.
बरं चालतं, चल.
हां, चला चला.
आपण इजूचं लग्न ठरवलंय,
असं का?
तुला बी माहिती असायला पाहिजे
नाही माहिती तर पाहिजे ना मला, मग भाऊ आहे ना माझा.
काय. हां, त्याच्यामुळं म्हणलं कसं की आता त्याला दाखवून देऊ, पाहुणे आले जवळ, त्या संदर्भात तुला बोललोय मी.
हम्म, हम्म. बर.
अय इकडे बरं तू बस. काय म्हणायचं नाही त्याला, काय नाही, त्याला आपलं वावर वगैरे दाखवलंय काय.
हम्म. हां. हम्म.
आता माझी इच्छा तर होती तो लग्न पहिलं करायचंय, पण त्याचं लग्न पहिलं करू आपण, काय म्हणणं आहे?
हम्म. बरं बरं, त्याला काय, भावाचं झालं का माझं झालं काय?
हा येतीलच पाहुणे आता ते.
बरं. हां.
ठीक आहे, राम राम,
राम राम राम, ये बसा बसा.
राम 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 राम.
बसा.
हे बघ दिदे, हे नवरदेवाचे वडील आहेत.
आता ह्या बघा सोयरे हो, तुम्हाला तर माहिती आहे आपलं वावर आहे सगळं कोणत्या गोष्टी, पण मुलगी म्हणीन किंवा आम्हाला घर दाखवलं नाही, दार दाखवलं नाही, डायरेक्ट वावरामध्येच बसवलंय.
हो. आम्ही शेतकरी माणसं आहेत. हां, आम्ही तर कुठे सरस आले तर आम्ही रोज रात दिवस रानात काम करणारे माणसं तर.
पण अण्णा भाऊला तर बोला ना तुम्ही.
अरे दिना आवाज मग कुठे येतो बघ ना त्याला.
बरं बरं.
अरे तू जाऊ नको, परबेला आवाज दे.
हां. हम्म. अय पारब्या,
ते काय
अरे येतच आहे तू. अरे ये ना बा लवकर, काम आहे.
काय रे, काय रे दादा?
अरे भाऊला बोलणार ना, जाय लवकर.
अण्णा, मी काहीतरी बोलू का मुलीला?
हा. हा, बोल ना, काय विचार विचार.
तुमचं शिक्षण किती झालेलं आहे?
12वी पास आहे मी.
हा.
अय भाऊ, अय भाऊ, चल ना, बोलिलं दादा तिकडं.
हो का रे? कुठं? दादानी?
हो.
कशाला रे?
पोरी ते आले दोघांचं, पाहुणे रावणे लय आले तर चार पाच जण.
पोरी आल्या का?
हो, दोन पोरी येत, चार पाच माणसं येत.
असं आहे का?
हो.
अरे आपल्या आकाशचं काहीतरी मला वाटतं लग्न फिग्न करायचं असेल.
काय ते नाही माहित बा, मी होतो वावरात. ते दादा म्हणला भाऊला बोलू ना.
बर, अजून ढाळा घेऊ का एवढा त्यांना खायला?
मग बाजार बाजाला काय खात्यान ते वाटत नाही बा पाहुणे खात्यान म्हणून.
बस का? असं आहे का? का दादा, कशाला बोलवलं?
बस खाली बस.
हा हो, कोण आहेत पाहुणे?
बस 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 खाली बाबा, सांगतो बस.
राम राम.
बरोबर बरोबर.
का काय मला काय कळलं नाही, काय कोण पाहुणे आहेत नेमकं?
अरे बाबा, मला वाटलं लग्न करावा तुझं आता.
हा.
एकच आहे, दोघे करीत नसते तर एकच आहे.
हा, पण ते त्याचं करायचं आधी दादा लग्न.
तुझं तर कर ना दादा, मी करेन नंतर, माझं शिक्षण चालू आहे ना.
आणि माझं काय चालू आहे? म्हणजे हरभरे फिरभरे करतोय शेती मी पण आता.
नाही पण लागत आहे, करायला पाहिजे लग्न, वेळेवर करायला पाहिजे नाही का?
हे बघ, माझं मन असं आहे की तुझं लग्न पहिलं करावा. तुझं शिक्षण चालू आहे, मला माहीत दादा हाय चालू शिक्षण, याचं बी शिक्षण चालू आहे, पण त्याचा आधी सल्ला घेतला मी. काय तेव्हा पाहुणे बोललेत बाबा, खरं कुठं सोय रे हो.
हो, बरोबर आहे.
आता हे दोन मुलं आमचे हे काय ते दोन मुलं आहेत, तर ह्याच्या अगोदर लग्न करायचंय, तर तुमचं काय म्हणणं मला सांगा.
पण हे दोघीपैकी कोणची पोरगी?
पण दादा दोन्ही मुली छान आहेत, मुली दोन्ही पण.
मग का दोन्ही करून घेऊ का?
नाही पण ते सांगते ते तर करावं लागेल ना.
हां.
बरं, तुला पास कोणती जाऊ दे.
हा.
दोघी चांगल्या दिसतात पण आता दादा, दोघी चांगल्या दिसतात पण आता पण नेमकं तुला म्हणत
पण तुला नेमकं म्हणायचंय काय तुला?
दादा, दोन्ही चांगल्या दिसतात.
आणि मग तो म्हणणं काय?
म्हणलं दोघी सुना करून घेतले असते.